पुसद नगरपरिषद निवडणुकीत आज मोठी घडामोड पाहायला मिळते आहे. राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या सौभाग्यवती मोहिनी नाईक यांनी नगरपरिषद अध्यक्षपदासाठी नामांकन दाखल केलं आहे. आज नामांकनाचा शेवटचा दिवस असल्याने शहरात मोठी राजकीय हालचाल पाहायला मिळाली आहे. असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मोहिनी नाईक यांचा अर्ज दाखल झाला असून त्यांच्या उमेदवारीला शहरात मोठी चर्चा सुरू झाली आहे. पुसद नगर परिषद निवडणुकीसाठी नामांकन दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस. सकाळपासूनच शहरात राजकीय गती वाढलेली होती. याच पार्श्वभूमीवर राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या सौभाग्यवती मोहिनी नाईक यांनी अध्यक्षपदासाठी आपला नामांकन अर्ज सादर केलाय. अर्ज दाखल करताना इंद्रनील नाईक स्वतः उपस्थित होते. त्यांच्यासोबत पक्षाचे अनेक पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्त्यांची मोठी गर्दी होती. ढोलताशांच्या गजरात आणि घोषणाबाजीच्या वातावरणात मोहिनी नाईक यांनी रॅलीसह तहसील कार्यालयात प्रवेश केलाय. नामांकन दाखल केल्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी ठामपणे सांगितले, आम्हीच विजयी होऊ, नागरिकांनी आमच्यावर ठेवलेला विश्वास आम्ही पाळू. त्यांच्या या विधानानंतर शहरात त्यांच्या उमेदवारीची चर्चा आणखी रंगली आहे.
आज आम्ही पक्षाच्या आदेशानुसार इथे फॉर्म भरलेला आहे आणि आमचे सगळं सर्वस्व मनोहरराव नाईक साहेब, इंद्रनील नाईक साहेब आणि आमचे पक्षाचे सगळे पदाधिकारी आणि जनताची इच्छा अनुसार आज मी इथे फॉर्म भरला आहे आणि देवाकडे तेवढंच प्रार्थना करते की निश्चित विजय होईल आणि सगळ्या जनताच्या सहकार्य आम्हाला राहील.
आपल्या मित्र पक्षाकडूनच आव्हान मिळालेलं आहे, नेमकं काय? भाजपा आणि
हा, आपला जे महायुती जे वरची होती ते महायुतीच्या वरिष्ठ लोकांनी सांगितलं होतं की स्थानिक पातळीवर जे काही लोकांच्या पदाधिकाऱ्यांचा निर्णय राहील त्याच निर्णयावर या स्थानिक लेवलवर युती होणार आहे. तर त्यानुसारच येथे जे काही घडलेलं आहे त्यानुसारही झालं आहे. पण बघू, जनताला सगळंच माहिती आणि त्यानुसार जनताचा आशीर्वाद नेहमी आमच्यासोबत राहिलेला आहे आणि अजून राहील.
विकासाचा काय प्लॅन घेऊन आपण समोर जाणार आहात मतदारांचा?
पुसदसाठी स्वच्छ, सुंदर, सुशिक्षित, सुरक्षित आणि सुसंस्कृत पुसद विकास घडवायसाठी जे जे काय करावं लागेल ते नक्की आम्ही करणार. त्याची सगळी ब्लूप्रिंट आम्ही मनात ठेवलेली आहे, नक्की तुम्हाला किंवा आरामातून सांगेल.
जनतेला काय आव्हान?
जनतेला आव्हान आहे, जनता खूप जागृत आहे, जनतांना माहीत आहे की विकासासाठी कोण त्यांच्यासोबत आहे आणि जनतासोबत सदैव नाईक परिवार राहिलेला आहे, जनतासोबत नेहमी आम्ही राहिलेले आहे. तर जनताचा आशीर्वाद आमच्यासोबत राहील असं मी जनताकडून अपेक्षा करते. जनताचा आशीर्वाद राहील असं मला विश्वास आहे.
शहरातील विकास कामे, महिला नेतृत्व आणि मंत्रालयांशी असलेला दुवा या तिन्ही मुद्द्यांवर त्यांची ताकद असल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे. आता प्रचाराची धुरा कशी फिरते आणि कोण कुणाला टक्कर देणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.
मंत्रिपदाचं जो मान आहे, मंत्रिपदाचा मान बाजूला ठेवून मी माझ्याकडून पाच ते सहा वेळेस अप्रोच झालो आणि युती व्हावं म्हणून मी एकटाच प्रयत्नशील होतो शेवटपर्यंत. काल रात्री बारा वाजेपर्यंत प्रयत्नशील होतो. पण युतीला काय राहतं, दोन्ही बाजूनी रिस्पॉन्स मिळायला आवश्यक असतो. रिस्पॉन्स मिळाला नाही, पण ठीक आहे, मैत्रीपूर्ण लढत म्हणून तर मैत्रीपूर्ण लढत म्हणून. पण शेवटी एक पक्ष चालवायचा असतो, स्थानिक आमदार आहे, लढण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. सर्व उमेदवारासह नगराध्यक्षाचाही उमेदवार आपण इथे लढवतो.
भाजपाचा एकंदरीत आरोप आहे की आपण वर्षभरामध्ये कुठल्याच प्रकारचे म्हणजे कार्य केलेले नाही जनतेचे किंवा भाजपाचे.
दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ आहे. शासनाची परिस्थिती आता सर्वांनाच माहिती आहे. तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात कुठे निधी मिळाला मग तेवढं सांगावं. आमदार निधी मार्च महिन्यानंतर सुरू होणार आहे, तर याला थोडंसं ह्या मतदारसंघात नाही तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात आहे. आणि मंत्री झाल्यानंतर अपेक्षा वाढतात हे मान्य आहे, ते आपण दूर करणार आहोत. चार वर्ष आणखी नाही, चार वर्षाचा ब्लूप्रिंट रेडी आहे, चार वर्षात खूप काही कार्य करून दाखवणार आहे आपण. म्हणून माझं मत आहे की ह्याला एक कारण धरून जर युती तोडायचं असेल तर मग थोडंसं विचार करायची गरज आहे.
पण राज्यमंत्री आहात, मतदारांना काय आवाहन करणार आपल्यासोबत सौभाग्यवती वेळास?
मत मतदारांना एवढंच म्हणणार की वर्षोनवर्ष त्र्याहत्तर वर्षापासून सन्मान्य वसंतराव नाईक साहेब, स्वर्गीय सुधाकर नाईक साहेब आणि आपल्या सर्वांचे नेते मनोहर नाईक साहेब यांच्या पाठीशी पुसदची जनता आजपर्यंत उभी आहे. आणि त्या जनतेला माहिती आहे की नाईक परिवार हा सभ्य परिवार आहे, यांनी कधीही कोणाचं शोषण केलेलं नाही. त्यांच्या पाठीशी, गरीब जनतेच्या पाठीशी हा नाईक परिवार इथे उभा राहिलेला आहे हमेशा. आणि तोच तीच आमची यू एस पी आहे. यू एस पी आम्ही आमची एवढीच आहे की नाईक परिवार हा सर्वांना घेऊन चालणारा परिवार आहे आणि त्याच्यावर आम्ही ठाम आहे.